Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात जोरदार पाऊस, नागरिकांच्या मदतीला धावले खासदार निलेश लंके. रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास अहमदनगर शहरातील नरहरी नगर आणि गुलमोहर रोड परिसरात मुसळधार पावसाने रस्ते जलमय होऊन घरामध्ये पाणी शिरल्याने मोठ्या समस्यांचा सामना नागरिकांना करावा लागलाय. नागरिकांनी नगरसेवक योगीराज गाडे यांना संपर्क करून मदतीची विनंती केली आणि त्यांनी लगेचच आमदार निलेश लंके यांना याची माहिती दिली. सिंधी समाजाच्या चालीहो उत्सवाचा कार्यक्रम संपवून परतत असताना निलेश लंके यांनी तात्काळ आपल्या वाहनाची दिशा बदलून घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांची स्थिती पाहून त्यांनी तात्काळ आपत्ती व्यवस्थापन पथक आणि महापालिकेचे संबंधित अधिकारी यांना पाचारण केले. नागरिकांनी वारंवार येणाऱ्या या समस्येचा उल्लेख केला असता खासदार लंके यांनी महापालिकेच्या आयुक्तांना यावर तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिलेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.